सर्व महाराष्ट्रातील व देशातील तमाम बांधवांना, बहुजन बांधवांना शिवछत्रपती जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शिवछत्रपती शिवाजी महाराज हे म्हटलं, नाव जरी काढलं तरी अंगात ते बळ संचारतं. एखादा दुबळा, अशक्त, अतिशय कमजोर, त्याच्या समोर देखील छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तर त्याच्यात हत्तीचं बळ येते हे नक्कीच. कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य घडवत असताना समस्त अठरा पगड जातीतील जे जे मावळे होते, दऱ्याखोऱ्यातील आदिवासी असो, रामोशी असो, भिल्ल असो, महार, मातंग, चर्मकार असो व संपूर्ण ओबीसी मध्ये असलेल्या ज्या ज्या अतिशय दुर्मिळ जाती आहेत, ज्या कर्तबगार आहेत, सुतार असो, लोहार असो, संपूर्ण जो कारागीर वर्ग होता, त्याचबरोबर जे कलाकार होते ते देखील शिवाजी महाराजांच्या पदरी, शिवाजी महाराजांच्या राज्यकारभारात आणि शिवाजी महाराजांचं हे स्वराज्य घडवण्यासाठी तो एक एक मावळा शिवाजी महाराजांवर जीव देण्यास तयार होता. जीव देण्या इतपत जेव्हा परिस्थिती येते, एखाद्या राजाबद्दल आपण जीव देतोय, ही परिस्थिती केव्हा निर्माण होती? ही परिस्थिती त्याच वेळेस निर्माण होती जेव्हा तो राजा प्रजाचं भलं पाहतो, प्रजाचं कल्याण पाहतो आणि सर्वस्वी प्रजेला आपलं मानतो. तरच कुठेतरी जनतेला देखील वाटतं, प्रजेला देखील वाटतं की आपण ह्या राजासाठी एक दिवस मरलं पाहिजे, या राजांसाठी आपण आपल्या प्राणाची आहुती दिली पाहिजे. असे जर छत्रपती शिवाजी महाराज होते, अखंड महाराष्ट्रातला मावळा छत्रपती शिवाजी महाराजांवर आपल्या प्राणाची आहुती द्यायला तयार होता. छत्रपती महाराज छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपल्या प्राणाची आहुती द्यायला तयार होता. हे राज्य काही साधं सुद्धा नव्हतं. हे राज्य घडवण्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याग केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वस्व पणाला लावलं आणि सर्वस्व पणाला लावून या उभ्या महाराष्ट्राला, ह्या या महाराष्ट्राची ओळख संपूर्ण देशाला करून दिली. देशालाच नव्हे तर जगाला करून दिली. असे छत्रपती शिवाजी महाराज या मातीत घडले, महाराष्ट्राच्या मातीत घडले. छत्रपती शिवाजी महाराजांवर जर बोलायचं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच जातीपातीला थारा दिला नाही, कधीच धर्माला थारा दिला नाही, कधीच बोली भाषा प्रांत जे काही असेल त्या संपूर्ण.
गोष्टींना छत्रपती शिवाजी महाराजांनी थारा दिला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांपुढं सर्व जनता ही समान होती. जातीपाती ह्या ही संकल्पना शिवाजी महाराजांना पटत नव्हती. कारण का पटत नव्हती की शिवाजी महाराजांचं जे काम होतं, शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य घडवलं त्या स्वराज्याच्या माध्यमातूनच दिसतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठल्याही जाती पाती धर्मभेद हा कधीही केला नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं आज नाव जगाच्या इतिहासात जे जगाच्या इतिहासात जे राजे झाले, जे अति खूप चांगले पराक्रमी आणि ज्यांनी जगाच्या कल्याणासाठी, देशाच्या कल्याणासाठी सर्वस्वी त्याग केलेला आहे, अशा राजांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मोठ्या आदराने घेतलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक प्रसंग यावरून आपल्याला कळेल की छत्रपती शिवाजी महाराज कसे होते. गोविंद पानसरे गोविंद पानसरेंनी जे पुस्तक लिहिले आहे शिवाजी कोण होता, या पुस्तकात एक प्रसंग वर्णन केलेला आहे. एक तेरा चौदा वर्षाचा मुलगा असतो, त्याच्या अंगात कुठलाही कुठलीही ताकद नसती. अतिशय बारीकसा मुलगा आपल्या शेताच्या बांधावर उभा असलेला असतो आणि त्याला चार पाच सैनिक त्याच्या बांधावरनं जाताना दिसतात. तेव्हा त्या सैनिकांना त्या ठिकाणी तो त्याच्या अंगात नसलेला ताकद नसलेला मुलगा त्या ठिकाणी त्या सैनिकांना अडव अडवतो आणि विचारतो, कोण आहात तुम्ही, कुठे चालला आहात, खबरदार पुढं झालं तर पुढं जाल तर राई राई सारखे तुकडे करेन. ही ताकद, हे स्फुरण, हे बळ हे आलं कुठून? हे स्फुरण, ही ताकद, हे बळ हे छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या स्वराज्यातून आलं, संकल्पनेतून आलं, स्वराज्य महा छत्रपती शिवाजी महाराजांच्या या नीतीमधून आलं. छत्रपती शिवाजी महाराज ज्या ज्या वेळेस चढाई करायचे, लढाई करायचे, त्या त्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्या सैनिकांना सक्त आदेश असायचा की पूर्वी जेव्हा मुघलचं, जेव्हा बादशाही सुलतानाची जे सैन्य चढायला निघायचं, लढायला निघायचं, त्यावेळेस ते शेतकऱ्यांच्या उभ्या उभ्या पिकातून जायचं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मावळे होते त्या मावळ्यांना आदेश होता की खबरदार कोणी जर शेतकऱ्यांच्या उभ्या पिकातून आपलं सैन्य घोडदळ पायदळ घातलं तर खबरदार, गाठ माझ्याशी आहे. असं छत्रपती शिवाजी महाराज त्यांना बजावायचे, ठणकावून सांगायचे आणि सैन्य देखील रस्त्या रस्त्याने लढायला निघायचे, चढाईवर निघायचे.
तर असा प्रजाहित दक्षक राजा, असा प्रजेचं भलं करणारा राजा, शेतकऱ्यांना कर्ज असो, कर्जमाफी असो, गोरगरिबांना त्यांना व्यवसायासाठी लागणारं जे काही सत्य साहित्य असेल छत्रपती शिवाजी महाराज पुरवायचे. दुष्काळाच्या काळात दुष्काळ ज्या ज्या वेळेस पडायचा, ओला असो सुका असो, त्या त्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराज हे धान्याची जी रसद व्हायची, ज्या किल्ल्यावरनं जी काही साधन संपत्ती असायची ते जनतेवर, जनतेच्या हितासाठी ते काम आणायचे, कामी आणायचे. म्हणून तो प्रसंग गोविंद पानसरेंच्या पुस्तकातला प्रसंग, त्या प्रसंगावरनं असं कळतं की राजे कसे होते. ते चार पाच सैन्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज होते. हे त्या बालकाला माहीत नव्हतं की छत्रपती माझा राजा दिसतो कसा, माझा राजा कोणासारखा आहे हे माहीत नव्हतं. पण छत्रपती शिवाजी महाराजांची जी विचार, छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याची एक संकल्पना होती, ती संकल्पना बाकी त्या मुलाला माहीत होती की हे संपूर्ण स्वराज्य हे रयतेचं आहे, हे जनतेचं हे स्वराज्य आहे आणि जनतेचं आणि रयतेचं स्वराज्य हे छत्रपती शिवाजी महाराज घडवत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या दरबारी त्यांच्या बत्तीस अंगरक्षकांपैकी अकरा अंगरक्षक हे मुसलमान होते. आणि अंगरक्षक काय करताय ना हे इंदिरा गांधींच्या प्रकरणावरनं कळतं की अंगरक्षक काय करू शकतात. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता हे स्वराज्याची निर्मिती केली. संपूर्ण अठरा पगड जातींना बरोबर घेतलं, त्यांना आपला मावळा बनव बनवलं आणि मावळा बनवून हे स्वराज्याची निर्मिती केली. अशा थोर महान राजास, वीर पराक्रमी, ह्या जगात ज्यांचं नाव आदराने घेतलं जाते असे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय.